सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील शिंदे बुद्रुक येथील कैलासवासी रामकृष्ण दत्तात्रय भिसे यांचा प्रथम पुण्यस्मरण दिनाचा कार्यक्रम झाला. त्यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त कबीर महाराज आतार यांची कीर्तन सेवा झाली. माण तालुक्यातील एक उद्योगपती म्हणून रामकृष्ण भिसे यांची ओळख आहे. एका टेम्पोपासून त्यांनी सुरुवात केलेली होती आणि एक यशस्वी व्यावसायिक म्हणून त्यांचा नावलौकिक आहे. खरं तर व्यवसाय करीत करीत त्यांनी गावावर अफाट प्रेम केलं, गावाला सर्वतोपरी मदत केली आणि मी गावचा आणि गाव माझे अशी ही त्यांची भावना होती आणि हीच भावना त्यांनी कायम जोपासलेली आहे. ज्या शाळेत शिकले त्या शाळेचा सर्वांगीण विकास करण्यासाठी त्यांनी सर्वतोपरी मदत केलेली आहे. याशिवाय गावच्या पाणी फाउंडेशनच्या उपक्रमात त्यांनी स्वतःची वाहनं देऊन मोलाची मदत केलेली आहे. त्याचबरोबर जिथं कमी तिथं रामकृष्ण भिसे ही त्यांची भूमिका होती आणि ही भूमिका त्यांनी कायम निभावलेली आहे. अखेरच्या श्वासापर्यंत त्यांची ही भूमिका आपल्याला पाहावयास मिळत आहे. खरं तर त्यांच्या जाण्यानं एक शिंदे बुद्रुकमधील ग्रामस्थांना मोठा धक्का बसलेला आहे. पण ज्या ट्रान्सपोर्टमध्ये त्यांचे तीनशेहून अधिक कामगार होते, सेवक होते, त्या सेवकांना सुद्धा एक धक्का बसलेला आहे. खरं तर सेवक न म्हणता, कामगार न म्हणता त्यांनी घरातली व्यक्ती म्हणून त्यांना सांभाळलं, जोपासलं आणि आपुलकीचा एक धागा त्यांच्यामध्ये अखंड निर्माण केला. कबीर महाराज यांची या निमित्तानं कीर्तन सेवा झाली. ती कीर्तन सेवा आपण ऐकूया.
रामकृष्ण भिसे यांच्या पत्नीचं नाव आशालता आहे आणि विशाल आणि वैशाली ही त्यांची मुलं आहेत. भिसे साहेब यांच्या यशस्वी जीवन प्रवासामध्ये मोलाची साथ दिली त्यांची पत्नी आशालता यांनी. दोन ऑक्टोबर एकोणीसशे चोपन्न रोजी साहेबांचा जन्म झाला. खरं तर सिंदीसारख्या एका ग्रामीण भागातील युवकानं मुंबईपर्यंतचा केलेला प्रवास, उद्योग व्यवसायातील प्रवास हा सर्वांनाच एक प्रेरणादायक ठरलेला आहे. खरं तर आज त्यांच्या क ट्रान्सपोर्टमध्ये तीनशेहून अधिक कामगार काम करत आहेत. खरं तर साहेबांनी गावाशी एक घट्ट ऋणानुबंध जोडलेले होते. कोणतीही मदत असो, भिसे साहेब सर्वतोपरी मदत करत होते. एवढंच नव्हे तर ज्या शाळेमध्ये शिकले त्या शाळेलाही त्यांनी मदत केलेली आहे आणि शाळा परिसर कसा विकास होईल, सर्वांगीण कसा विकास होईल या संदर्भात लक्ष घातले आणि त्या पद्धतीने त्यांनी कामाला सुरुवात केलेली आहे. खरं तर भिसे परिवाराच्या वतीने, ग्रामस्थांच्या वतीने आणि शाळेच्या वतीने भिसे साहेबांच्या कार्याविषयी आपल्या माणदेश भूषणशी भिसे परिवारातील विष्णू भिसे, किरण इंगळे आणि त्यांचे कामगार वर्गातील सहकारी माणदेश भूषणशी बोललेले आहेत. खरं तर हृदयाला भिडणारे त्यांच्या भावना आपल्याला ऐकायला मिळालेल्या आहेत. खरं तर भिसे साहेबांच्यासारखं एक वेगळं व्यक्तिमत्व होऊन गेलं. खरं तर आज ते आपल्याला पाहिजे होते.
आठवणी म्हणजे रामकृष्ण भिसे हे जरी माझे थोरले बंधू असले तरी आमच्या आईवडिलांच्या माघारी ते आमचे संपूर्ण कुटुंबाचे आईवडील असल्यासारखेच होते. त्यांनी आमच्यावर एवढं प्रेम केलं आणि कुटुंबातल्या प्रत्येकाची काळजी घेतली. कुटुंब हे एवढंच त्यांच्यासाठी मर्यादित नव्हतं, तर गावातले बरेच लोक त्यांच्याशी त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे व्यवहार केला, मुलांना नोकरीला लावलं, म्हणजे धंदा वाढवला आणि अतिशय कष्ट केले. म्हणजे गीतेत सांगितलेलं आहे बघा की म्हणजे स्वधर्मे निधनम श्रेयः परधर्मो भयावह. आपला धर्म म्हणजे ईश्वराने दिलेलं कार्य. धर्म म्हणजे हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन असं नव्हे. आणि आपल्याला जे काही ईश्वराने कार्य दिलेलं आहे ते त्यांनी बरोबर ओळखलं आणि त्याच लाईनमध्ये, ट्रान्सपोर्टच्या लाईनमध्ये वडिलांच्या नंतर त्यांनी एवढा प्रोग्रेस केला. आणि असं आहे की मनुष्य कितीही पैसे कमवू आणि कितीही श्रीमंत असो, त्या माणसाने किती लोकांची चूल पेटती ठेवली याला महत्व आहे. तो मनुष्य किती पैसे म्हणजे कमवून आयुष्यारामाचं जीवन जगतोय याला काडीचीही किंमत नसते. आणि ते माझ्या भावाने पाळलं. जवळजवळ सातशे लोक त्याच्याकडे नोकरीला होते आणि जीवाभावाचे सगळ्यांचे संबंध. आता म्हणजे अंत्यविधीच्या वेळेला तर एवढे लोक आले होते आणि पूजा होती मुंबईच्या ऑफिसमध्ये अंधेरीला, तेव्हा मी पण गेलो होतो. तर तिथलं वातावरण वगैरे मी पाहिल्यानंतर एकदम निरहंकारी म्हणजे स्वभाव त्याचा स्वतः सुरुवातीपासून, आणि मी मालक आणि हे नोकर असं कधीही त्यांनी त्या लोकांशी बोलले नाहीत. आणि कुणालाही काही पैसे लागो वगैरे ते खिशातून काढून देणार आणि ती मॅडम त्यांच्या ऑफिसमधली आहे ती येऊन लिहिणार की याला, पण तो हा लिहिण्याच्या भानगडीत पण कधी पडत नसे. आणि आमचे आम्ही बघतो, आमचे बहीण असेल, माझा धाकटा भाऊ असेल, मी असेल, सगळ्यांची त्यांनी काळजी घेतली. म्हणजे आम्ही कॉलेजला असताना एकत्रच होतो, एका वर्गात होतो बरेच वेळा, बरेच दिवस. मी माझ्यापेक्षा तो एक वर्षाने पुढे होता, परंतु माझा अभ्यास चांगला असल्यामुळे मला तिसरीतून एकदम चौथी टाकलं आणि आम्ही एकत्र आलो ते शेवटपर्यंत. तो बी एस सी झाला कराड कॉलेजला आणि मी इंजिनिअरिंग झालो कराड इंजिनिअरिंग कॉलेजला. आमच्या म्हणजे पुण्यातल्या माझ्या घरी तो नेहमी यायचा. मी त्याला
दादा एक सांगा, आता तुम्ही सांगितलंय की रामकृष्ण साहेब म्हणजे बी एस सी केलेले आहे त्यांनी शिक्षण.
बी एस सी
बी एस सी नंतरचा त्यांचा जीवनाचा प्रवास कसा सुरू झाला? म्हणजे
असं झालं, आमचे वडील हे मुंबईला होते, आमचं कोळशाचं दुकान होतं आणि त्याच्या बेसिसवर थोडेसे असे ट्रान्सपोर्टच्या धंद्यामध्ये लाईन मिळत चालली.
बर.
आणि आमचे चुलते होते पांडुरंग भिसे म्हणून, त्यांचं ऑलरेडी दोन तीन टेम्पो होते. तर त्यांच्या मदतीने किंवा त्यांच्याकडून थोडंसं शिकून यांनी आणि वडिलांनी तो ट्रान्सपोर्टचा धंदा सुरू केला. मग एकाचे दोन, दोनाचे तीन, तीनाचे चार, आणि अजिबात म्हणजे ड्रायव्हर गावी गेला, सुट्टीवर गेला, त्याची अडचण असली तरी स्वतः जाणार ड्रायव्हिंग करत. मी स्वतः पाहिलेलं आहे, मी मुंबईला ऑफिसच्या कामासाठी जायचो आमच्या कंपनीच्या, त्यावेळी मी पाहायचो. आणि हे कष्टातून सगळं त्यांनी वर आलेला आलेला होता तो. आणि ते जाणीव होती. आता आम्ही एवढ्या म्हणजे खेडेगावात वाढलो, शेती आमची होती, आम्ही शेतात पण काम करायचो शाळेत जायच्या अगोदर. तर हे जे वातावरणाचं आमच्यावर जे संस्कार झालेले होते त्यामुळे म्हणजे कष्ट हे आमच्यासाठी काहीच नाही. आम्ही, मी पण आणि तो पण, माझ्यापेक्षा तो कितीतरी कष्ट करायचा. म्हणजे आणि कसलाही अहंकार नाही, काही नाही. मी त्या ऑफिसमध्ये माझं एकदा भाषण ठेवलेलं होतं, मॅनेजिंग डायरेक्टर बोलत होते, तर म्हणले मी जर माझ्या तीनशे गाड्या असत्या तर मी हवेत नुसता तरंगलो असतो, परंतु भिसेच्या तीनशे गाड्या असून तो एवढा जमिनीवर पाऊल ठेवून बोलतो, लोकांशी एवढे चांगले संबंध असतात की म्हणून आम्हाला त्याला सोडू वाटत नाही. म्हणजे आमचे ब्लू डार्ट कंपनीचा कॉन्ट्रॅक्ट कॉन्ट्रॅक्टर म्हणून आम्ही त्याला परमनंटच केलेलं आहे, जे लाईफ मेंबर म्हणून. एवढं एवढं त्यांचे स्वभाव चांगले होते. तो तो एवढी कीर्ती सोडून गेला पाठीमागे, आणि ती परंपरा आम्ही पुढे चालू म्हणजे ठेवणारच आहोत. लोकांना मदत करणं, गावचे लोक हे आपल्या घरातले लोक असतात.
म्हणजे आता एक सांगा, आता त्यांच्यानंतर म्हणजे साहेबांच्या नंतर आता त्यांचे चिरंजीव, त्यांचं नाव काय?
विशाल भिसे, आम्ही बापू म्हणतो लहानपणापासून त्याला, विशाल भिसे.
विशाल साहेब. बर, आता बापूंच्याकडे सगळ्या व्यवसायाची धुरा आलेली आहे.
हा, त्याच्याकडे आलेले माझी पुतणी आहे, जावई आहेत माझ्या भावाचे, म्हणजे वारलेले भावाचे. आणि सुदैवाची गोष्ट म्हणजे तो वारला त्याच्या अगोदर एक वर्ष त्यांनी मुलीला आणि जावईला सातारमधून तिकडे नेलं मुंबईला. त्यांचा चांगला बिझनेस तिथं होता मेडिकल शॉप, परंतु त्यांनी सातारला मुंबईला नेला आणि तो म्हणाला इतका बिझनेस वाढत चाललाय, मला हा सगळा आता संपूर्ण नाही जमत, तुम्ही पण मदत करा, तुम्ही पण या. आणि ती मुलं शिकली बरोबर, माझी पुतणी आणि जावई शिकले. मुलगा सुद्धा दुसराच बिझनेस करायचा, त्याची एक ट्रान्सपोर्टची वेगळी लाईन होती, तोही शिकला याच्या धंद्यातलं. आणि मग आता माझा मुलगा, माझी सून म्हणजे आणि माझी पुतणी आणि माझे चुलत जावई हे सगळे मिळून चौघेजण ते बिझनेस बघतात, असं आहे.
तुमचं नाव काय?
माझं नाव हरिभक्तपरायण तात्याबा सोपान जगताप.
भिसे साहेबांचा आज पहिला स्मृती दिन आहे, काय तुम्ही आठवणी सांगताल त्यांच्या?
भिसे साहेबांच्या बाबतीत जर सांगायचं म्हटलं तर भिसे साहेब हे एकोणीसशे मला वाटतं अडुसष्टच्या आमच्या हायस्कूलची पहिली बॅच त्यांची, ज्यावेळेस हायस्कूल ओपन झालं ना, न्यू इंग्लिश स्कूल महिमानगड, त्या बॅचचे हे पहिले विद्यार्थी, हे सख्खे भाऊभाऊ दोघे जण.
कुठला हायस्कूल म्हणताय तुम्ही? बर, हां,
आणि तेव्हापासून भिसे साहेबांना आम्ही जवळ झालो आलो. आम्हाला ते शिनर होते, परंतु त्यांचे जे राहणीमान आहे ते एकदम विचारसरणी, उच्च सारणीची विचारसरणी आणि सगळं आपल्या मित्रांना सामावून घेण्याची वृत्ती त्यांच्यात लहानपणापासूनच ती होती. आणि त्यानंतर त्यांचं इथलं शालेय शिक्षण झाल्यानंतर
बरं. आता एक सांगा, म्हणजे शिंदे बुद्रुक ते महिमानगड हे किती किलोमीटरचं अंतर आहे?
शिंदे बुद्रुक हे जवळजवळ सहा सात किलोमीटरचं अंतर आहे शिंदे बुद्रुक ते मेहमानगड, सहा किलोमीटर आहे.
बरं, आता हे सात किलो सहा सात काय असेल ते, हे तुम्ही कसं जात होता शाळेला? म्हणजे
त्यावेळेला वाहनाची सोय नव्हती, सायकली नव्हत्या, परिस्थिती गरीब होती, चालत जावं लागत होतं.
चालत जाऊन येऊन तुम्ही शिक्षण केलं म्हणजे साहेबांनी आणि तुम्ही.
चालत जाऊन शिक्षण केलं. म्हणजे आम्हाला साहेब सिनियर होते, पण आम्ही पाठीमागल्या वर्गात होतो.
शाळेतल्या काय आठवणी काय?
शाळेतल्या आठवणी म्हणजे असं आहे की शाळेत लोकांची म्हण असते की बाबा ग्रामीण भागात शिक्षण वगैरे व्यवस्थित नसतं, पण स्वतः कर्तृत्ववान आणि अभ्यासवृत्ती जर असेल तर ते मुलं ग्रामीण भागातले सुद्धा भरपूर हुशार असतात. आणि या बाबतीत जर आदर्श घ्यायचं म्हणलं तर ह्या दोघा भावांचा म्हणजे रामकृष्ण भिसे म्हणजे दादा आणि हे विष्णू भिसे साहेब, या दोघा विद्यार्थ्यांचा आदर्श पाठीमागल्या सर्व आत्तापर्यंतच्या बॅचने आदर्श घेतलाय. असे त्यांचं अभ्यास करण्याची वृत्ती, टक्केवारी गुण पाडण्याचं आणि शिक्षकांनी दिलेला अभ्यास पूर्ण करून आपलं नाव लौकिक कसं राहील असे त्यांनी अभ्यास केला. त्यानंतर ते इथले हायस्कूल महिमानगड हायस्कूलमधून कराडला शिक्षण घेतलं आणि मुंबईला गेले. त्यानंतर थोड्या दिवसात मी पण मुंबईला गेलो. आमचा एक प्रसंग सांगतो तुम्हाला, तो आम्हाला आठवतोय की ज्या वेळेला मी मुंबईला आलो, मला विचारलं तर तसं मुंबईला कधी आला, तर मला झाले एक चार पाच दिवस मी मुंबईला आलोय. मग आता सध्या काय करताय? तेव्हा त्यांना पण नोकरी नव्हती, त्यांच्याकडे एक टेम्पो होता, लहान म्हणजे एक टेम्पो होता, तो कलरचा लाल लाल कलरचा टेम्पो होता, नंबर मला तो आठवत नाही. तर मला म्हटले एक काम करा, आता आपल्याला बसून काय ते मुंबईत परवडणार नाही दोघांना पण, तुम्हाला पण नाही, आणि मी माझ्याकडे टेम्पो आहे तर आपण दोघं जाऊया, घर सामान आहे दोघांचं, आपल्याला ते वीस रुपये देणार आहेत, दहा दहा रुपये दोघांना मिळतील. तर एवढी त्यांची म्हणजे असं दुसऱ्या मित्राला बाबा आलाय तर त्याला कुठे ना कुठेतरी दोन पैशाचा लाभ व्हावा या दृष्टीनं मला म्हणजे चला आपण ते घर सामान खाली करूया आणि ती काय देतील वीस वीस पंचवीस रुपये ते आपण घेऊया आणि ते दोघात दिवाळी करून तुम्हाला देऊया. आणि त्यावेळची परिस्थिती एका टेम्पोवरती त्यांनी त्यांचं धंद्याला सुरुवात केली आणि स्वतः मी गाडीचा मालक आहे म्हणून थांबून न राहणं, दुसऱ्याला काम सांगणार, ते राहिलेलं काम पण स्वतः जर नसेल माणूस मिळेल तर स्वतः करायची. या परिस्थितीत ते मार्गक्रमण करीत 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 आज उद्योगपती, एक चांगले उद्योग, यशस्वी उद्योग उद्योगपती बनले, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि
आता एक सांगा, तुम्ही खरं तर यशस्वी उद्योगापर्यंतचा प्रवास सांगितलेला आहे, पण प्रश्न पडतो की बऱ्याच वेळेला आपल्याला असं दिसून येतं म्हणजे ज्या शाळेत आपण शिकलोय त्या शाळेला पण आपण बऱ्याच वेळेला मदत करत असतो. असं काही आपल्या साहेबांनी मदत केलेली आहे का हायस्कूलला?
भिसे साहेबांच्या बाबतीत सांगायचं झालं की बरेच विद्यार्थी एकदा शिकले, मोठे झाले की पाठीमागे वळून बघत नाहीत. पण भिसे साहेब एकदा उद्योगात ते उत्तीर्ण झाले, म्हणजे यशस्वी झाले, त्यानंतर त्यांनी आपण ज्या शाळेतून, ज्या कॉलेजमधून शिक्षण घेतले तिकडे त्यांनी भरपूर लक्ष दिलं. आमच्या महिमानगड हायस्कूलची इमारत डबघायला आली होती आणि मुलांना म्हणजे बसण्याची व्यवस्था वगैरे नव्हती. स्वतः भिसे साहेबांनी सर्व माझे विद्यार्थी संघटित केले आणि संघटित करून महिमानगड हायस्कूलच्या इमारतीचा जीर्णोद्धार केला. आज दुसरी एक बिल्डिंग त्यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे. आज भिसे साहेबांना मला वाटते समाधान वाटेल आत्ता की त्यांच्या हयातीत ते काम पूर्ण नाही झालं, पण आता दुसरा स्लॅब त्या बिल्डिंगचा पडलेला आहे. हे एक त्यांचं स्वप्न होतं आणि ते स्वप्न आज पूर्ण होते. परंतु हे बघायला भिसे साहेब पाहिजे होते, पण आज ते या ठिकाणी नाहीत, याचं आम्हाला थोडं दुःख आहे. आणि सर्व समाज, एक माणसांची म्हण आहे, एखादी व्यक्ती जर आदर्श देऊन जर गेली तर अख्खं गाव रडलं पाहिजे. आणि खरोखर भिसे साहेबांच्या म्हणजे निधनाच्या वेळेला आमच्या अख्ख्या गावातील सर्व समाजाच्या डोळ्यातून, अंतकरणातून हृदय भरून आलं आणि सगळे कळवळले या व्यक्तीच्या बद्दल, असं त्यांचं राहणीमान होतं.
धन्यवाद. आता आपल्या माणदेश भूषणशी बोलत आहेत रामकृष्ण भिसे साहेब यांचे गावाले अर्थात किरण इंगळे. किरणजी, काय सांगताल साहेबांच्या बद्दल तुम्ही आता एक ग्रामस्थ म्हणून किंवा?
साहेब साहेबांबद्दल सांगायचं म्हणजे थोडक्यात की जेवढं बोलेल तेवढं कमीच आहे. मरावे परे कीर्ती रूपे उरावे अशा प्रकारे ते अजून सुद्धा आमच्या गावात आसपास तरुणाईला प्रेरणा देणारं व्यक्तिमत्व आज आपल्या आजूबाजूला असल्यागत वाटतं. महत्वाचं म्हणजे त्यांचं जे कार्य होतं, आज गावामध्ये पांडे फाउंडेशनचं पंचेचाळीस दिवसाचं कार्य झालं, काम झालं, त्यामध्ये त्यांचा सहभाग प- सपत्नीसह पंचेचाळीस दिवस त्यांनी जे गावासाठी योगदान दिलं, त्यात त्यांच्या गाड्या काय अवजारे असतील, खरे फावडे, हे त्यांनी करून पंचेचाळीस दिवस एक गावातल्या घरातले जात धर्म किंवा एक घरातलं व्यक्तिमत्व असल्यागत गावाला धरून ते चालायचे. सर्व गावातील सामुदायिक कार्यक्रम असतील त्यात त्यांचा असणारा सहभाग, त्यांना असणारं डोनेशन किंवा महाप्रसादसाठी एक ते व्यक्तिमत्व आपल्या गावासाठी घरातील व्यक्तिमत्व असल्यासारखं होतं. आज भिसे साहेबांचं प्रथम पुण्यस्मरण, आज प्रथम पुण्यस्मरणा प्रत्येक गावातील व्यक्ती हा त्यांचा एकदम म्हणजे एक जीवाभावाचा माणूस होता. त्यांनी सर्व लोक, जाती धर्मातील लोक एवढ्या प्रेमाने अं, हे संयमाने जोडली गेलेली लोक आहेत की त्यांना त्यांनी केलेली मदत ही एका अ, स्मरणीय आहे.
नमस्कार मॅडम, अं, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. माझं नाव वनिता संजय कदम.
सांगा, काय सांगचाल आठवण?
सरांच्या सांगायचं म्हणजे खूप सरांची म्हणजे आठवण सांगायची भरपूर काय असं आहे सरांबद्दल. पूर्ण आमच्या बी टी एस परिवारातर्फे मी त्यांचं त्यांना एक- एकदा हे करते, विनम्र अभिवादन करते. भिसे ट्रान्सपोर्ट सर्व्हिसचे सर्वे सर्वे सर्वा सर होते. त्यांच्याबद्दल तुमची कथा काय सांगू सर, शब्द पडतील अपुरे. त्यामुळे त्यांच्या सांगायचं म्हणजे आम्हाला म्हणजे खूप गहिवरून येतं. त्यांच्या त्यांच्यासाठी भरपूर काही केलेलं आहे. त्यांनी आम्हाला एक परिवार म्हणून समजलेलं आहे. ते त्यांनी आम्हाला असं म्हणजे आम्ही अ, स- म्हणजे एम्प्लॉय म्हणून त्यांनी आम्हाला कधीच काउंट केलं नव्हतं. भरपूर त्यांनी आम्हाला साथ दिली. त्यामुळे सरांच्या सांगण्याची भरपूर कमी आहे त्या सांगण्यामध्ये. खूपच.
मॅडम, तुमचं नाव सांगा.
नसरीन खान.
काय आठवण सांगताल आपल्या साहेबांच्या बद्दल?
उनके साथ बहुत अच्छी मेमोरीज है सर. उनके साथ हर एक दिन बिताया हुआ, उनके साथ का हर एक मोमेंट, उनके हर प्रोजेक्ट में, उनके हर एक काम में उनके साथ एज अ बोलते हैं ना शेडो, उनके साथ हमने पार्टिसिपेट किया है सर. वो उनका जो मोटिवेशन था, और सबसे बड़ी बात यह है कि जो उन्होंने हम पे ट्रस्ट रखा है ना सर, जो ट्रस्ट रख के जो प्यार और जो इज्जत उन्हें उन्होंने हमें नवाजी है ना आज तक, वो हम मतलब बहुत हम उनके आभार हैं. आज मैं मुझे इस गांव में आके, जब मैं यहाँ किसी को भी नहीं जानती हूँ, पर जब सब मुझे पहचान रहे ना नसरीन मैडम, तो बहुत खुशी हो रही है सर. आप भिसे साहब के साथ और आप आप ही नसरीन मैडम हो, और सर ने इतना नाम हमें और इतनी इज्जत देके गए कि शायद ये हमारे मरते दम तक बरकरार रहेगा सर.
तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
माझं नाव अक्रम पठाण आहे. मी भिसे ट्रान्सपोर्टमध्ये मागील बारा वर्षापासून काम करतो. भिसे साहेबांच्या बाबतीत भिसे साहेब आमच्याशी एकदम फ्रेंडली राहायचे. कधी त्यांनी आम्हाला असं रिअलाइज रिअलाइज करून नाही दिला की ते आमचे बॉस आहे म्हणून. आणि आम- आमच्याशी नेहमी मित्राप्रमाणे वागायचे. साहेब गेल्यामुळे आम्हाला खूप मोठा शॉक बसलाय आणि ते आम्ही कधीच ती ते कधीच भरू शकत नाही त्यांची उणीव.
धन्यवाद.
मैं यही खाली बात कहना चाहूंगी कि अगर भिसे साहब को किसी ने सम- मतलब उनकी जर्नी को अगर रियल में किसी ने देखा है और उनका साथ मरते दम तक अगर निभाया है, और अगर हम आज उनकी शेडो की बात करें तो मैं सिर्फ उनके एक साथी से मिलाना चाहूंगी जो हमारे आज पूरे भिसे ट्रांसपोर्ट को देखते हैं, संभालते करते हैं, रोहिदास जी. इन्होंने सर के जाने के बाद में हम पूरे स्टाफ को इतना यूनिटी में संभाला है, साथ ही साथ में हमें सर की कमी महसूस नहीं होने दी है.
अ, मैं एक चीज बोलती हूँ, जो दोस्ती और कंपेनियनशिप होता है ना, दोस्ती और कंपेनियनशिप जो हमने सर के साथ देखी है, साथी जिसे हम एक वर्ड बोलेंगे साथी, हमें ऐसा लगता है कि हमारा कंपेनियन आज हमसे दूर चला गया है और अब हम सारे साथी अकेले रह गए हैं. सर के याद में हम यही बोल सकते हैं, we miss you sir, we love you sir. बस आप जहां हो आप बस खुश रहो और हमें दुआ में हमेशा याद रखते रहो.
We all also miss you.
We seriously miss you sir.
धन्यवाद. तुमचं नाव सांगा.
माझं नाव रोहिदास घाडगे.
तर एक सांगा, अं, आपल्या साहेबांच्या बद्दल काय आठवण सांगताल?
साहेबांच्याबद्दल जेवढं सांगाल तेवढं कमीच आहे. साहेबांबरोबर मी वीस वर्ष जर्नी आहे माझी साहेबांबरोबरची. साहेबांबरोबरचे जे क्षण आहेत माझ्यासाठी आणि साहेबांनी मला जे शिकवलेली शिकवण ती माझ्यासाठी खूप महत्वाची आहे. आयुष्यात मी न विसरण्यासारख्या गोष्टी आहेत. धंदा शिकवला मला, कसं लोकांशी वागायचं कसं शिकवलं. त्यांचं एक प्रकारे त्यांनी त्यांची एक ना छाया माझ्या सोडून गेले की कसं जाऊन पुढे धंदा करायचा, कसं काय करायचं.
धन्यवाद.